चला, आज एका समुद्राची गोष्ट पाहूया. एका अशा समुद्राची जो एकेकाळी प्रचंड होता आणि नंतर जवळजवळ नाहीसा झाला. ही गोष्ट आहे अरल समुद्राच्या विनाशाची आणि त्याच्या पुनरुज्जीवनाची.
हे बघा, ही दोन चित्र हीच अरल समुद्राची पूर्ण कहाणी सांगतात. डावीकडे 1960 सालचा तो अथांग अरल समुद्र, जगातला चौथा सर्वात मोठा तलाव. आणि उजवीकडे आजचं वास्तव, एक रखरखीत विषारी वाळवंट. इतका मोठा बदल, तोही फक्त एका पिढीच्या काळात कसा काय होऊ शकतो? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
तर 1960च्या आधी अरल समुद्र कसा होता? तो होता मध्य आशियाचं निळं हृदय. विचार करा, दोन मोठ्या वाळवंटांच्या मधोमध एक विशाल गोड्या पाण्याचा समुद्र. तो फक्त पाण्याचा साठा नव्हता, तर एक जिवंत, धडधडणारी परिसंस्था होती.
आणि त्याचा आकार तब्बल 68,000 चौरस किलोमीटर. म्हणजे केवढा मोठा असेल याचा अंदाज येतोय? जवळजवळ अख्खा श्रीलंका किंवा आयर्लंड देश त्यात आरामात बसला असता. एवढा मोठा जलाशय नजरेसमोरून नाहीसा झाला.
हे खरंच एक हरवलेलं जग होतं. अमू दर्या आणि सिर दर्या नावाच्या दोन मोठ्या नद्या त्याला आयुष्य द्यायच्या. तिथे माशांच्या 20पेक्षा जास्त प्रजाती होत्या. दरवर्षी 40,000 टनांपेक्षा जास्त मासेमारी व्हायची, ज्यामुळे लाखो लोकांचं पोट भरायचं. स्थलांतरित पक्ष्यांसाठी तर ते नंदनवन होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तो संपूर्ण भागाचं हवामान नियंत्रित करायचा.
मग असं काय झालं की हे सगळं चित्रच पालटून गेलं? तर ह्या समुद्राच्या नशिबावर शिक्कामोर्तब केलं ते सोव्हिएत युनियनच्या एका महाकाय योजनेनं. निसर्गावर विजय मिळवून पांढरं सोनं पिकवण्याचं स्वप्न.
सोव्हिएत नियोजकांची विचारसरणी फार वेगळी होती. त्यांना वाटायचं की ह्या नद्यांचं पाणी समुद्रात जाणं म्हणजे नैसर्गिक संसाधनांचा निव्वळ अपव्यय आहे. त्यांच्या मते निसर्गाला माणसाच्या फायद्यासाठी वाकवलं पाहिजे. आणि मग त्यांनी ठरवलं की हे वाया जाणारं पाणी वाळवंटाकडे वळवायचं.
ही योजना अगदी सरळ होती. पहिलं, वाळवंटात कापूस पिकवायचा, ज्याला ते पांढरं सोनं म्हणायचे. दुसरं, त्यासाठी अमू दर्या आणि सिर दर्या ह्या नद्यांचं पाणी समुद्राकडे जाण्याऐवजी वाळवंटाकडे वळवायचं. आणि तिसरं, त्यासाठी प्रचंड मोठे कालवे बांधायचे. पण यातच एक खूप मोठी, खूप मोठी चूक दडली होती. हे कालवे सिमेंटचे नव्हते. त्यामुळे तब्बल 30 ते 70% पाणी जमिनीत मुरून किंवा बाष्पीभवनाने वाया जात होतं, समुद्रापर्यंत पोहोचण्याआधीच.
आणि ह्याच चुकीची किंमत होती समुद्राचा मृत्यू. नद्यांचं पाणी थांबवण्याचे परिणाम इतके भयंकर आणि इतक्या वेगाने झाले की कोणाला काही कळायच्या आतच सगळं संपलं.
या विनाशाचा वेग बघा, थक्क करणारा आहे. 1960मध्ये हा एक अखंड समुद्र होता. फक्त 27 वर्षात म्हणजे 1987मध्ये तो दोन भागात विभागला गेला. आणि 2014पर्यंत तर नासाच्या सॅटेलाईटने दाखवलं की त्याचा पूर्वेकडील मोठा भाग पूर्णपणे पूर्णपणे कोरडा झाला होता.
समुद्र जसा मागे हटला तशी त्याच्या जागी एक नवीन गोष्ट तयार झाली, एक नवीन वाळवंट, ज्याला नाव मिळालं अरलकुम. पण हे फक्त वाळूचं वाळवंट नाहीये. हे आहे समुद्राच्या तळाशी वर्षानुवर्ष साचलेलं मीठ, शेती वापरलेली कीटकनाशकं आणि घातक रसायनांचं एक भयानक मिश्रण.
दरवर्षी, हो, दरवर्षी या अरलकुमच्या तळावरून तब्बल 4 कोटी 30 लाख टन विषारी मीठ आणि धूळ वाऱ्यासोबत उडते. आणि ही धूळ काही तिथेच थांबत नाही, ती हजारो किलोमीटर दूर प्रवास करते, इतकी की तिचे अंश अंटार्क्टिकापर्यंत सापडले आहेत.
या विषारी धुळीमुळे त्या प्रदेशात एक भयंकर आरोग्य संकट उभं राहिलं आहे. लोकांना श्वसनाचे आजार, टीबी, दमा, कर्करोग होऊ लागले. 90% महिलांमध्ये ॲनिमिया आढळला. धक्कादायक म्हणजे काही संशोधनात तर मातांच्या दुधातही DDT सारखी कीटकनाशकं सापडली.
या आपत्तीचा मानवी जीवनावर काय परिणाम झाला हे या एका चित्रातून दिसतं. हे आहे मोयनाक शहर. एकेकाळी गजबजलेलं बंदर होतं. आज तिथे फक्त वाळवंटात गंजलेली जहाजं उभी आहेत. ही जहाजांची स्मशानभूमी तिथल्या लोकांच्या उद्ध्वस्त झालेल्या आयुष्याचं आणि त्यांच्या हरवलेल्या संस्कृतीचं प्रतीक बनून राहिली आहे.
पण ही गोष्ट इथेच संपत नाही. खरं तर इथून पुढे या कथेला एक अनपेक्षित वळण लागतं. समुद्राचं नशीब आता दोन वेगवेगळ्या दिशांना गेलंय. एका बाजूला आशेचा किरण आहे, तर दुसऱ्या बाजूला एक वेगळंच वास्तव.
समुद्राच्या उरलेल्या भागावर आज दोन देशांचं नियंत्रण आहे, कझाकस्तान आणि उझबेकिस्तान. आणि या दोन्ही देशांची ध्येय पूर्णपणे वेगळी आहेत. उत्तरेला कझाकस्तान समुद्राचा एक छोटा भाग का होईना, पण त्याला पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न करतंय, तर दक्षिणेला उझबेकिस्तानने या वाळवंटालाच एक नवीन आर्थिक संधी म्हणून स्वीकारलं आहे.
त्यासाठी त्यांचे मार्गही वेगळे आहेत. कझाकस्तानने 2005मध्ये कोकारल नावाचं एक धरण बांधलं, जेणेकरून सिरदर्या नदीचं पाणी दक्षिणेकडे न जाता उत्तरेच्या भागातच अडेल. याउलट उझबेकिस्तान समुद्राच्या कोरड्या तळाखालून नैसर्गिक वायू काढत आहे आणि धुळीची वादळं रोखण्यासाठी तिथे सॅक्सॉल नावाची खास झाडं लावत आहे.
आणि विश्वास बसणार नाही, पण कोकारल धरणाचे परिणाम ते अपेक्षेपेक्षा खूपच चांगले मिळाले आहेत. पाण्याची पातळी 42% वाढली, समुद्राची क्षारता कमी झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकेकाळी जिथे मासे जवळजवळ संपले होते, तिथे तब्बल 22 प्रजाती परत आल्या आहेत. आज तिथे पुन्हा वर्षाला 8,000 टन मासेमारी होते. एक मेलेला समुद्र पुन्हा जिवंत झाला आहे.
आणि हे फक्त एक पाऊल आहे. आता या धरणाची उंची आणखी वाढवण्याची योजना आहे, जेणेकरून पाणी एक काळच्या गजबजलेल्या अरल शहरापर्यंत पुन्हा पोचू शकेल. हा एक मोठा आशेचा किरण आहे.
पण दक्षिणेकडचं चित्र पूर्णपणे वेगळं आहे. उझबेकिस्तानने रशियन आणि चीनी कंपन्यांसोबत करार करून समुद्राच्या कोरड्या तळ्याखाली नैसर्गिक वायू आणि तेल काढायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता त्यांना समुद्र कोरडा ठेवण्यातच आर्थिक फायदा दिसतोय.
पण या समुद्राच्या पोटात आणखी एक काळंगुट्ट रहस्य दडलेलं आहे. समुद्राच्या मधोमध वोजरोजदेनिया नावाचे एक बेट होतं. इथे सोव्हिएट युनियनने जगातील सर्वात मोठं जैविक शस्त्र चाचणी केंद्र चालवलं होतं. विचार करा, अँथ्रॅक्स आणि स्मॉलपॉक्ससारख्या जीवघेण्या विषाणूंची खुल्या हवेत चाचणी केली जायची.
शीतयुद्ध संपलं तेव्हा सोव्हिएट सैन्यांनी घाईघाईत लाखो टन अँथ्रॅक्सचे विषाणू जमिनीत पुरून टाकले. नंतर ते साफ करण्याचे प्रयत्न झाले, पण धोका पूर्णपणे टळलेला नाहीये. आता समुद्र आटल्यामुळे हे बेट जमिनीला जोडलं गेलंय आणि भीती ही आहे की जमिनीतले हे विषाणू प्राण्यांमार्फत बाहेरच्या जगात पसरू शकतात.
तर मग अरल समुद्राची ही कहाणी ही फक्त एका समुद्राची किंवा एका प्रदेशाची कहाणी नाहीये. ही संपूर्ण जगासाठी एक मोठा धडा आणि एक गंभीर इशारा आहे.
यातून आपण काय शिकू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे पर्यावरणाचा विनाश किती वेगाने होऊ शकतो. दुसरं, उत्तर अरलने दाखवून दिलंय की जर राजकीय इच्छाशक्ती असेल तर काही प्रमाणात नुकसान भरून काढणं शक्य आहे. पण त्याचवेळी दक्षिण अरल आपल्याला आठवण करून देतो की काही चुका त्या कधीही पूर्णपणे सुधारता येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाणी हे किती महत्त्वाचं भूराजकीय संसाधन आहे हेही कहाणी आपल्याला शिकवते. अरल समुद्राची कहाणी एक प्रश्न विचारते. हा फक्त भूतकाळात घडलेला एक अपघात नाहीये, तर भविष्यासाठी एक जिवंत इशारा आहे. आज जगात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे पाण्याचा वापर बेसुमारपणे होतोय. तर प्रश्न हा आहे की आज आपण अशा कोणत्या जलसंकटाकडे डोळेझाक करत आहोत, ज्याचे परिणाम अरल समुद्रासारखेच भयंकर असू शकतात? याचा विचार करणं खरंच गरजेचं आहे.